नर्मदा तर निकट घाट बहुत अफाट पायऱ्या दाट, रचली रामकृष्ण मंदिरे बहुत सुंदरे बांधली घरे. शाहीर अनंत फंदी यांनी जेव्हा महेश्वराला भेट दिली तेव्हा त्यांच्या काव्यकल्पनेतून जन्माला आलेल्या या ओळी एका कवीच्या प्रतिभेने स्थापत्यशास्त्राच्या अलौकिक रचनेला दिलेली ही दाद आहे. राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या संवेदनशील नेतृत्वामध्ये महेश्वर नगरीची भरभराट झाली. यावर्षी आपण अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती साजरा करतोय. राज्यभरात या निमित्ताने वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. Maharashtra चे मुख्यमंत्री एका कार्यक्रमात बोलताना म्हणाले की अहिल्यादेवी यांच्या जीवनकार्याची माहिती तरुणांना व्हायला हवी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणजे इतिहासातील एक अद्वितीय व्यक्तिमत्व. कुशल प्रशासक, समाजसुधारक, युद्धनीती तज्ज्ञ अशा अनेक वेगवेगळ्या दृष्टिकोनातून अहिल्यादेवींच्या कार्याचं आकलन वेळोवेळी होत राहतं. परंतु या सगळ्याच्या पलीकडे अहिल्यादेवी होळकर म्हणजे कलासक्त व्यक्तिमत्व होतं. अहिल्याबाई होळकर यांचं सांस्कृतिक योगदान किती महत्त्वपूर्ण होतं हेच आपण जाणून घेणार आहोत आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत संजय राठोड. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दूरदृष्टी नेतृत्वामुळे नर्मदा नदीचा काठ बहरला. भारतावर अनेक शतकं परकीयांनी राज्य केलं. शिवछत्रपतींच्या तेजस्वी नेतृत्वात मराठ्यांनी याच गुलामगिरीच्या विरोधात उठाव केला आणि पुढे अटकेपार झेंडे रोवले. 18व्या शतकात नाना फडणवीस, माधवराव पेशवे, महादजी शिंदे यांसारख्या वीरपुरुषांनी मराठा साम्राज्याच्या सीमा विस्तारल्या. याच काळात होळकर घराण्यातील एका स्त्रीने इतिहास घडवला. रणांगणावर युद्धनीती आखणारी ही शिवयोगिनी एकाच वेळेला मायेने प्रजेचा सांभाळ करणारी होती. लोकजीवनात धर्माचं महत्त्व नेमकं काय असतं याचा अचूक विचार त्यांनी केला होता. त्याचबरोबर आपल्या लोकांचं दैनंदिन जीवन सुखकर असावं याचा सुद्धा विचार त्यांनी आपल्या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये केला होता. अहिल्यादेवी होळकर यांनी ज्यावेळेस सत्तेची सूत्र हाती घेतली तेव्हा महेश्वर नगरीचं पुनरुज्जीवन झालं. इंदूरपासून 96 किलोमीटर अंतरावर असलेलं महेश्वर ओळखलं जातं तिथल्या 28 घाटांसाठी. स्कंद पुराणामध्ये या नगरीचा उल्लेख महिष्मती असा आढळतो. अहिल्यादेवी होळकर यांच्या नेतृत्वात महेश्वरी साड्यांच्या उत्पादनाला चालना मिळाली. होय, त्याच महेश्वरी साड्या ज्या आज मध्य प्रदेशमधल्या कारागिरांची ओळख बनली आहे. महेश्वरच्या किल्ल्यामध्ये त्यांनी विणकरांसाठी स्वतंत्र पेठ निर्माण केली. होळकर घराण्याच्या वंशजांनी नंतरच्या काळात सुद्धा या कारागिरांना वेळोवेळी योग्य ती मदत केली. मुघल आक्रमणकर्त्यांनी हिंदूंची अनेक मंदिरं उद्ध्वस्त केली. या असंख्य मंदिरांच्या जीर्णोद्धाराचं कार्य अहिल्यादेवी होळकर यांच्या नेतृत्वात पार पडलं. काशी विश्वेश्वराचं मंदिर असो किंवा गया इथलं विष्णूचं मंदिर, अनेक मंदिरांचे दरवाजे अहिल्यादेवींच्या कार्यामुळे पुन्हा एकदा उघडले. या व्यतिरिक्त आलमपूर, उज्जैन, ऋषिकेश, गंगोत्री अशा अनेक ठिकाणी अहिल्यादेवींनी स्वखर्चाने मंदिरं उभारली. धर्मरक्षणाचा भक्कम पाया उभारत एक वेगळाच आदर्श त्यांनी लोकांसमोर ठेवला.
अहिल्यादेवी यांचं स्थापत्यशास्त्रात बहुमोल योगदान आहे. स्वामी पांडे यांनी अहिल्या स्मरिका या ऐतिहासिक मासिकात अहिल्यादेवींद्वारा निर्मित घाट या लेखामध्ये याबद्दलची विस्तृत माहिती दिली आहे. महेश्वर इथल्या घाटांमध्ये एकता आणि एकसंधता आपल्याला बघायला मिळते. नर्मदा नदीच्या वेगवान प्रवाहाला रोखण्याचं काम हा घाट करतो. या घाटांचं वैशिष्ट्य म्हणजे पूर नियंत्रण, भूस्खलन या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन त्यांची निर्मिती करण्यात आली आहे. वेरूळ येथील अहिल्यादेवींनी उभारलेली बारवेची गणना भारतातील उत्तम बारवा स्थापत्यात केली जाते. शिवाय निखाड, बद्रीनारायण, रावेर, वृंदावन इत्यादी ठिकाणी मंदिरांसोबत बारवांची त्यांनी निर्मिती केली. त्र्यंबकेश्वर येथे 2 देवालयांची निर्मिती करून भाविकांसाठी व जलसंवर्धनासाठी 2 तलाव त्यांनी बांधले. यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे अहिल्यादेवी होळकर यांनी उभारलेल्या जलव्यवस्थापन पद्धतींपैकी 90% विहिरी, बारव, तलाव आजही वापरात आहेत. 18व्या शतकाच्या पश्चात भारतामध्ये प्रबोधनाची आणि समाज सुधारण्याची चळवळ उभी राहिली. परंतु अहिल्यादेवी होळकर यांच्या नेतृत्वात अनेक विधवांचे पुनर्विवाह पार पडले. अनाथालय, धर्मशाळा बांधून समाजहिताचा विचार त्यांनी वेळोवेळी केला. अनेक ठिकाणी अन्नछत्र सुद्धा चालवली. जनकल्याणासाठी आपल्या सर्वस्वाचं अर्पण करणं म्हणजे काय असतं याचं उदाहरण म्हणजे अहिल्यादेवी होळकर. त्यांची जीवनगाथा म्हणजे येणाऱ्या पिढ्यांसाठी दीपस्तंभ असेल असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. अहिल्यादेवी होळकर यांच्या या जीवनातील एका अज्ञात पैलूवर प्रकाश टाकण्याचं काम आम्ही केलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.